नमस्कार. हवामानासंबंधीची आत्ताची सर्वात मोठी अपडेट. राज्याच्या विविध भागात सध्या मुसळधार पाऊस कोसळत आहे. या पावसामुळे अनेक भागात जनजीवन हे विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळत आहे. नदी नाले दुथडी भरून वाहताना दिसत आहे. दरम्यान हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आजही राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तविण्यात आली आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आज कुठे रेड अलर्ट तर कुठे ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. रायगड, रत्नागिरी आणि सातारा या तीन जिल्ह्यांना पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. तिथे अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तविण्यात आली आहे. तर मुंबईसह ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर या जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्याचबरोबर धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्याचबरोबर विदर्भातील अमरावती, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्यामुळेच आज देखील राज्याच्या अनेक भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. अशाच पद्धतीच्या हवामानासंबंधीच्या ताज्या अपडेटसाठी आत्ताच आपल्या Online Marathi या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.